तू तिथे मी भाग तेरा. मीही धन्यवाद म्हणायला आले होते. धन्यवाद दक्ष. मी आईला पटवून घेतले. खुशी तिचे बोलणे ऐकून हलकेच म्हणाली. दक्ष, खूप छान. खुशी खोलीतून बाहेर जाण्यासाठी वळली तेव्हा दक्ष म्हणाला, थांब. खुशीने मागे वळून पाहिले आणि त्याला थांबवण्याचं कारण विचारलं. मला या कागदपत्रांवर तुझी सही हवी होती. दक्ष खुशीला काही कागदपत्रे देताना म्हणाला. खुशीने ते कागदपत्रे वाचताच तिचे डोळे आश्चर्याने विस्फारले आणि ती अविश्वासाने म्हणाली, दक्ष, तू वेडा झाला आहेस का? भाग बारावरून आता पुढे. खुशीने ते पेपर वाचताच तिचे भाव बदलले आणि तिने दक्षकडे आश्चर्याने पाहिले आणि म्हणाली, हे सर्व काय आहे? दक्ष, तू वेडा आहेस का? दक्ष, यात तुला कोणता वेडेपणा दिसला? खुशी, मी हे करू शकणार नाही. मी हे करू शकत नाही. दक्ष, तू ते का करू शकणार नाहीस? तू स्वतः मला सांगितलं होतंस की तुला नाचायला खूप आवडतं. तुझे पाय आपोआप संगीताच्या तालावर नाचू लागतात. मग आता हा नकार का? खुशी, दक्ष, त्या सगळ्या खूप जुन्या गोष्टी होत्या. मी आता ती खुशी नाही राहिले. दक्ष, तू चुकीचे बोलत आहेस. ती निष्पाप खुशी अजूनही तुझ्या हृदयाच्या एका कोपऱ्यात लपलेली आहे. जर गरज असेल तर फक्त तिचा हात धरून तिला समोर आण. त्या निष्पाप खुशीला जगण्याची संधी दे. अंधाराले अंधाराला अंधाराने नाही तर प्रकाशाने दूर केलं जातं. तुझ्या इच्छांना तुझ्या आत असे दाबून ठेवू नकोस. काही चुकीच्या लोकांना इतकी शक्ती देऊ नकोस की ते तुझा आनंद तुझ्यापासून हिरावून घेतील. तुझ्या या जिवलग मित्राला तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे आणि तो असाही विश्वास ठेवतो की तू माझा विश्वास तुटू देणार नाहीस. दक्षचे शब्द ऐकून खुशीचे डोळे भरून आले. तू इतरांसाठी खूप अश्रू गाळलेस, आता स्वतःसाठी जगायला शिक. दक्ष तिचे अश्रू प्रेमाने पुसत म्हणाला आणि तो कागद पुन्हा तिच्या समोर ठेवत म्हणाला, यावर सही कर. एका महिन्यानंतर एक डान्स कॉम्पिटिशन आहे आणि तू त्यात भाग घेत आहेस. That's final. खुशीने पेन धरला, पण तरीही ती द्विधा मनस्थितीत होती. हे पाहून दक्ष म्हणाला, खुशी, तू हे करू शकतेस, तर सही कर. जेव्हा खुशीने दक्षच्या सूचनेनुसार सही केली तेव्हा दक्षच्या चेहऱ्यावर हास्य पसरलं आणि तो आनंदाने म्हणाला, स्वतःला आनंदी बनवण्याच्या दिशेने हे तुझे पहिले पाऊल आहे. आता तुला थांबण्याची गरज नाही. खुशी, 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 लवकर ये. दक्षने खुशीचा हात धरला आणि तिला पटकन त्याच्या खोलीत घेऊन गेला आणि खुशी त्याचा हात धरून त्याच्यासोबत चालत राहिली. खोलीत पोहोचल्यानंतर दक्षने त्याचा लॅपटॉप खुशीकडे वळवला आणि म्हणाला, सरप्राईज.
खुशीने लॅपटॉपकडे पाहिले तेव्हा तिचे डोळे आनंदाने ओले झाले. तिच्यासमोर तिची लाडकी बहीण प्राची होती. इतक्या दिवसांनी एकमेकांना समोरासमोर पाहून दोन्ही बहिणी भावूक झाल्या. Thank God, मी तुला किती शोधले. तुझ्याशिवाय मला खूप एकटं वाटत होतं. तुला पाहून मला किती आनंद झाला आहे हे मी सांगू शकत नाही. मला तुला भेटायला यायचं होतं, पण मी येऊ शकणार नाही, प्राची म्हणाली. तिचे शब्द ऐकून खुशीचे मन भरून आले आणि अचानक तिचे लक्ष प्राचीच्या शेवटच्या शब्दांकडे गेले आणि तिने पटकन विचारले, तू का येऊ शकत नाहीस? प्राची, तू ठीक आहेस ना? प्राची हसत म्हणाली, मी अगदी ठीक आहे दीदी. तू आता मोठी आई होणार आहेस, म्हणूनच मी आता तुला भेटायला येऊ शकत नाही. हे ऐकून खुशी आनंदाने उडी मारली. खुशीने आनंदाने उडी मारली. ती प्राचीशी किती वेळ बोलत राहिली कुणास ठाऊक. खुशीच्या चेहऱ्यावरील हास्य पाहून दक्षच्या मनाला आनंद होत होता. फक्त त्यालाच हे माहिती होतं. आता तिचे प्रत्येक दुःख आणि प्रत्येक आनंद त्याच्या आनंदाशी जोडलेले होते आणि त्याची खुशी आनंदी राहावी यासाठी शक्य तितके प्रयत्न करत होता. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी एक दक्ष एका अनोळखी महिलेसोबत घरी आला आणि मेरी त्यांना चहा देत होती. खुशी अचानक तिथे पोचली, पण दक्षसोबत एका अनोळखी व्यक्तीला पाहून तिला लाज वाटली आणि ती परत लवकर परत जाणार इतक्यात दक्षने तिला हाक मारली, खुशी थांब. दक्षचा आवाज ऐकून खुशीची पावले थांबली. मग दक्षने आनंदाने त्या अनोळखी महिलेची ओळख करून दिली आणि म्हणाला, ही गीताजी आहे. त्या कोरिओग्राफर आहे आणि आजपासून त्या तुला नृत्याचा सराव करायला लावेल. मला खात्री आहे, जर त्यांनी तुला सराव करायला लावला तर स्पर्धेत कोणीही तुला हरवू शकणार नाही. गीताजीने खुशीकडे वरपासून खालपर्यंत पाहिलं आणि म्हणाले, ही खुशी आहे का? जेव्हा खुशीने त्यांना ग्रीट केलं तेव्हा त्या तिला म्हणाल्या, तुला नृत्य शिकायचं आहे हे चांगले आहे, पण तुला काही शिकवण्यापूर्वी मला बघायचं आहे की तुला त्याबद्दल किती ज्ञान आहे. मी संगीत चालू करेन, तू कोणत्याही स्वरूपात नृत्य सादर करू शकतेस. गीताजीने तिला नीट समजावून सांगितलं आणि संगीत चालू केलं. खुशी तिच्यासमोर घाबरलेल्या पुतळ्यासारखी उभी राहिली. जेव्हा तिने तिला सादरीकरण करायला सांगितलं तेव्हा ती खूप घाबरली. तिचे हातपाय थरथर कापू लागले. गीताजींच्या नजरा तिच्यावर खिळल्या होत्या. तिच्याकडे असे पाहणे खुशीला आणखी अस्वस्थ करत होते. तिला पाय कसे उचलायचे हे देखील माहिती नव्हतं असं वाटत होतं. तिचे असे वागणे पाहून गीताजी दक्षला म्हणाली, तुला खात्री आहे का तुला या मुलीला नृत्य शिकवायचे आहे? मला वाटत नाही की हिला नृत्याबद्दल काही माहिती आहे. त्यांच्या तोंडून हे शब्द ऐकून खुशीचे डोळे भरून आले. तिला असं वाटलं की ती त्यांच्यासमोर उभीही राहू शकणार नाही. ती लगेच खाली बसली आणि तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तिला अशा अवस्थेत पाहून दक्ष लगेच तिच्याकडे गेला आणि तिच्या शेजारी बसून विचारलं, काय झालं खुशी? मी तुला सांगितलं होतं की मी हे करू शकत नाही, मी हे करू शकणार नाही. त्या बरोबर आहे. मला नाचायला येत नाही, मी हे करू शकत नाही, खुशी रडत म्हणाली.
खुशीला असं रडताना पाहून दक्षला सहन झालं नाही. त्याने गीताजींकडे पाच मिनिटे मागितली. ती बाहेर जाता दक्षही तिच्या शेजारी जाऊन बसला आणि तिचा हात धरून म्हणाला, काय झालं खुशी? मी तुला सांगितलं होतं मी हे करू शकणार नाही, मी हे करू शकत नाही. ती बरोबर होती. मला नाचायला येत नाही, मी हे करू शकत नाही. खुशीने रडत रडत हे सांगितलं. मग दक्षने तिचे अश्रू पुसले आणि म्हणाला, तुला कोणी सांगितलं की तू ते करू शकणार नाहीस? इतक्या दिवसांनी पुन्हा कोणतेही काम सुरू करावं लागले तर कोणीही घाबरू शकते. जर तू घाबरली तर त्यात काय मोठी गोष्ट आहे? खुशी, माझं ऐक, एकदा सुरुवात करणं कठीण होईल, त्यानंतर सगळं सोपं होईल. तुला फक्त प्रयत्न करायला हवेत आणि मला तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. तू असंच हार मानू शकत नाहीस. तू प्रयत्न करशील ना? दक्षने आनंदाने तिचा झुकलेला चेहरा वर करून त्यानेही म्हटलं. खुशीचे शांत राहणे पाहून दक्ष म्हणाला, तुला हे करावंच लागेल. माझ्यासाठी, स्वतःसाठी. तू हार मानू शकतेस, पण मी हार मानणार नाही. चल लवकर उठ. आज तुला मला तुझी स्वप्ने जगण्याची संधी द्यावी लागेल. चल, तू ते करू शकतेस. दक्षने जोरदार स्वरात म्हटलं आणि तिला हातांना आधार देऊन उभं केलं आणि गीताजींना पुन्हा आत बोलावलं. पुन्हा एकदा संगीत वाजलं. दक्षच्या आशेने भरलेल्या नजरा खुशीवर खिळल्या होत्या. दक्षचे वारंवार येणारे शब्द खुशीच्या कानात घुमत होते. खुशी, तू हे करू शकतेस. या शब्दांनी त्यांचा परिणाम दाखवायला सुरुवात केली. खुशीचे पाय संगीताच्या तालावर हलू लागले आणि लवकरच तिचे पाय संगीताच्या तालावर नाचू लागले. हे पाहून दक्ष आनंदाने किलबिलाट करू लागला. दक्ष बरोबर होता, फक्त सुरुवात कठीण होती. एकदा खुशी नाचू लागली की तिचे पाय थांबत नव्हते. गीताजी देखील पापण्या न झपकावत तिच्याकडे पाहत राहिल्या. गीताजी टाळ्या वाजवत उभी राहिली तेव्हा खुशीचे पाय थांबले. जबरदस्त, मी प्रभावित झाली आहे. गीताजी तिच्या समोर येताना हे बोलल्या आणि खुशीचे डोळे आनंदाने ओले झाले आणि तिची नजर थेट दक्षकडे गेली, जो चेहऱ्यावर विजयी हास्य घेऊन आणि दोन्ही हाताचे अंगठे दाखवून कौतुकाने उंचावत तिच्याकडे पाहत होता. जेवण झाल्यावर निलिमाजी आणि हर्षवर्धनजी तिथे पोहोचले तेव्हा खुशी आधीच तिथे होती आणि मीरीला जेवण वाढण्यास मदत करत होती. तिला समोर पाहून निलिमाजीच्या चेहऱ्यावर हास्य पसरलं. ते तिघेही दक्ष येण्याची वाट पाहत होते. तेव्हा खुशी संकोचून म्हणाली, काका, आई, माझे डान्स करणे आणि स्पर्धेत भाग घ्यायला तुम्हाला काही आक्षेप आहे का? बिलकुल आक्षेप आहे. आणि खुशीचा चेहरा फिका पडला. पण दुसऱ्या क्षणी ती सामान्य झाली आणि म्हणाली, जर तुम्हाला ते नको असेल तर मी हे सर्व सोडून देईन. तिचे बोलणे ऐकून हर्षवर्धनजी हसले आणि म्हणाले, तू माझे पूर्णपणे ऐकले नाही. मी म्हणालो होतो की जर तू मनापासून कठोर परिश्रम केले नाहीत आणि जिंकली नाही तर मी नाराज होईन. तुझे स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुला खूप कष्ट करावे लागतील.
त्यांचे शब्द ऐकताच खुशीचा चेहरा समाधानाने भरून गेला आणि ती मनापासून म्हणाली, thank you, thank you for everything. हे विसरून जा. मला आणखी एका गोष्टीवर नक्कीच आक्षेप आहे, हर्षवर्धनजी गंभीरपणे म्हणाले. मग त्यांचे शब्द ऐकून खुशी गंभीर झाली आणि म्हणाली, काय गोष्ट काका? तू नीलूला आई म्हणते आणि मला काका म्हणतेस, हे बरोबर आहे का? हे किती अन्याय आहे. मी असं काय केलं की मला अनोळखी वागलं जाते वागवलं जाते? हर्षवर्धनजींनी फै फिल्मी शैलीत हे म्हटल्यावर खुशीच्या चेहऱ्यावर हास्य फुललं. तुम्ही ते केलंस ते कदाचित तुम्ही जे केलंस ते कदाचित इतर कोणीही करू शकलं नसतं. तुम्ही एका अनोळखी व्यक्तीला स्वतःसारखं वागवलंस की मला कधीच वाटलं नाही की हे माझं स्वतःचं घर नाहीये. तुम्हाला पप्पा ही पदवी देणं भाग्य असेल. खुशीच्या डोळ्यातून तिच्या शब्दांची सत्यता स्पष्ट होत होती. ते प्रत्येक गोष्टीत विनोद शोधतात. आता तुला कळलं की दक्ष इतका खोडकर का आहे? तो त्याच्या वडिलांवर गेला आहे. निलिमाजींनी हे म्हटल्यानंतर तिघेही हसले. जेवणानंतर सर्वजण झोपण्यासाठी आपापल्या खोल्यांमध्ये गेले तेव्हा दक्ष खुशीच्या खोलीत आला. खुशी आज नृत्याचे क्षण आठवून हसत होती. दबलेल्या इच्छा पुन्हा जिवंत होत होत्या. त्या क्षणाचा आनंद तिच्या चेहऱ्यावर पसरत होता. दक्ष खुशीसमोर आला आणि तिला म्हणू लागला, खुशी, माझ्यासोबत चल. अरे देवा, वेळ पाहिलीस का? दक्ष अचानक येऊन तसा म्हणाला तेव्हा खुशी तिच्या जुन्या शैलीत बोलली आणि दक्ष म्हणाला, नाही, मला वेळ पाहता येत नाही. तू फक्त माझ्यासोबत येत आहेस. दक्ष तिचा हात धरत म्हणाला, दक्ष, पण सध्या कुठे जायचे आहे? खुशीने हा प्रश्न विचारल्यावर दक्ष त्याच स्वरात उत्तरला, अरे देवा, किती प्रश्न विचारतेस? माझ्यासोबत शांतपणे चल. ठीक आहे, चल जाऊया. खुशीने हे स्टाईलमध्ये डोके टेकवत म्हटलं. ठीक आहे, चल जाऊया. खुशीने हे स्टाईलमध्ये डोके टेकवत म्हटलं आणि दक्ष तिच्या स्टाईलवर आपले मन हरवून गेला. जेव्हा दक्षने खुशीच्या डोळ्यावर पट्टी बांधली तेव्हा खुशी म्हणाली, तू आता काय करत आहेस दक्ष? हे सगळं काय आहे? दक्ष तिच्या ओठांवर बोट ठेवत म्हणाला, तुझे प्रश्न पुन्हा सुरू झाले आहेत. कृपया थोडा वेळ शांत राहा. ठीक आहे, खुशी काहीशा रागाने म्हणाली आणि दक्ष हसला. दक्ष, मी पडेन, जिना चढताना खुशीनेही म्हटलं. मग दक्ष लगेच म्हणाला, मी तुला कधीही पडू देणार नाही. मी तुझा हात कायमचा घट्ट धरला आहे. मी तो कधीही सोडणार नाही. दक्षने त्याच्या हृदयाची स्थिती व्यक्त केली होती, जी खुशीलाही समजत होती. यानंतर ती शांतपणे दक्षसोबत गेली. दक्ष तिला डोळ्यांवर पट्टी बांधून टेरेसवर घेऊन आला आणि तिच्या डोळ्यावरील पट्टी काढून म्हणाला, हे माझे शांतीचे ठिकाण आहे. ही अशी जागा आहे जिथे मला सर्वात जास्त शांती मिळते. जेव्हा जेव्हा मी खूप आनंदी किंवा दुःखी असतो तेव्हा मी इथे येतो. तुला हे ठिकाण कसे वाटले? खूप सुंदर. हे रंगीबेरंगी शहर सध्या इथून खूप सुंदर दिसते. इथे खूप शांतता आहे, गोंगाटापासून दूर. मला तुझी ही शांत जागा खूप आवडली, खुशी फिरताना म्हणाली. तिचे डोळे तिचा आनंद व्यक्त करत होते. हे माझं गुपित आहे जे मी आजपर्यंत कोणासोबतही शेअर केलेलं नाही. पण मी तुला सांगितलं कारण तू माझ्यासाठी खूप खास आहेस. हे बोलत असताना दक्षच्या डोळ्यात तिच्याबद्दलचं प्रेम स्पष्ट दिसत होतं. दक्षच्या बोलण्याने खुशीला अस्वस्थ वाटू लागलं. हे समजून दक्षने विषय बदलला आणि म्हणाला, कारण तू माझी सर्वात चांगली मित्र आहेस आणि आज मी माझ्या सर्वात चांगल्या मित्रासाठी खूप आनंदी आहे. तर मी माझ्याकडून तुला आईस्क्रीम देऊ इच्छितो. असे म्हणत दक्षने टेरेसच्या मध्यभागी ठेवलेल्या टेबलाकडे बोट दाखवलं. दक्षने तिच्यासाठी टेबलावर विविध चवींच्या आईस्क्रीम सजवल्या होत्या. हे पाहून खुशी म्हणाली, एवढं आईस्क्रीम कोण खाणार? आपण खाऊ, अजून कोण खाणार? टेबला शेजारी ठेवलेल्या खुर्चीवर बसत दक्ष म्हणाला आणि खुशीला त्याच्या शेजारी असलेल्या खुर्चीवर बसण्यास सांगितलं. चल आईस्क्रीम स्पर्धा करूया, जो जिंकेल त्याला बक्षीस मिळेल, दक्ष म्हणाला आणि खुशीने पटकन आईस्क्रीम खायला सुरुवात केली. खुशीला कदाचित जिंकण्याची घाई होती. तिने पटकन आईस्क्रीम संपवलं आणि दक्षकडे हात पुढे करत म्हणाली, मी जिंकले, मला माझं बक्षीस दे. हे ऐकून दक्ष हसायला लागला आणि तिला आईस्क्रीमचा एक मोठा डब्बा देत म्हणाला, हे तुझं बक्षीस आहे, आता रात्रभर आरामात हे आईस्क्रीम खा. समोर आईस्क्रीमचा एवढा डब मोठा डब्बा पाहून खुशी दक्षकडे रागाने पाहू लागली. दक्ष त्याच्या ऑफिसमध्ये त्याच्या कामात व्यस्त होता. तेवढ्यात सचिन, ज्यावर दक्ष सर्वात जास्त विश्वास ठेवतो, त्याच्या केबिनमध्ये आला. आत येताच तो हसला आणि दक्षला म्हणाला, साहेब, तुम्ही जसे म्हणालात तसे घडले आहे. आजची सर्व वर्तमानपत्रे पहा. त्याने हातातली वर्तमानपत्रे दक्षकडे वाढवली. दक्ष वर्तमानपत्र वाचत असताना त्याचे हास्य अधिकच वाढले. वर्तमानपत्र वाचल्यानंतर तो आनंदाने म्हणाला, शाब्बास सचिन, मला तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे, म्हणूनच मी तुला हे काम सोपवलं आहे. हे तुझं गिफ्ट आहे. दक्षने त्याला परमोशन लेटर दिल्यावर तो आनंदाने केबिनमधून निघून गेला. दक्ष वर्तमानपत्रांकडे पाहून हसत होता. सर्व वर्तमानपत्रांमध्ये राठोड ग्रुप ऑफ कंपनीज दिवाळखोरीत जात असल्याची बातमी होती. पवन राठोड आणि जय राठोड खूप अस्वस्थ होते. गेल्या काही दिवसांपासून त्यांचे सर्व व्यवसाय, डील, टेंडर त्यांच्यापासून एक एक करून हिसकावून घेतल्या जात होते. हे डील पूर्ण करण्यासाठी त्यांनी बँकेकडून कोट्यावधींचे कर्ज घेतले होते. त्यांची परिस्थिती समोर येताच बँकेने त्यांच्यावर कारवाई केली आणि आता ते पूर्णपणे भ्रष्ट झाले होते. त्यांची संपूर्ण मालमत्ता आणि त्यांच्या वडिलोपार्जित वाडा देखील बँक कधीही सील करू शकते. काय चाललंय? हे सगळं अचानक कसं घडलं? शेवटी हे सर्व कोण करत आहे? तुला काही कळलं का की तुम्ही सगळे फक्त हातावर हात ठेवून तमाशा पाहत आहात?
पवन राठोड मॅनेजर ओरडला. साहेब, या सगळ्यामागे मुंबईचे प्रसिद्ध उद्योगपती दक्ष सहाय आहेत. त्याच्याच आदेशावरून सर्वांनी आपल्याकडून कॉन्ट्रॅक्ट हिसकावून घेतले आणि टेंडर रद्द केले आहेत. मॅनेजरनेही रडक्या स्वरात सांगितलं. तेव्हा जय राठोड खूप संतापला. मिस्टर कपूर आणि मिस्टर सन्याल यांच्याशी वर्षानुवर्ष व्यावसायिक संबंध होते. मग त्यांनी आपला कॉन्ट्रॅक्ट कसा रद्द केला? पवन राठोड ओरडला. मॅनेजर साहेब, ते सर्वजण म्हणतात की आपण समुद्रात राहू शकत नाही आणि मगराशी वैर करू शकत नाही. दक्ष सहायच्या विरोधात जाण्याची हिंमत कोणातच नाही. दक्ष सहाय, दक्ष सहाय, हा दक्ष सहाय कोण आहे? या दक्ष सहायशी माझी मीटिंग निश्चित करा. मला या दक्ष सहायला भेटायचं आहे. या माणसाला माझ्याकडून काय हवं आहे? पवन राठोड संतापला होता आणि जय राठोडही रागाने उकळत होता की त्याचा हा नवीन शत्रू अचानक कुठून आला? मॅनेजर साहेब, मी गेल्या एका आठवड्यापासून त्यांच्याशी मीटिंग निश्चित करण्याचा प्रयत्न करत आहे, पण ते शक्य होत नाहीये. पवन राठोड, पुन्हा प्रयत्न करा. मला कोणत्याही किमतीत त्याला प्रत्यक्ष भेटायचं आहे. हो साहेब, मी प्रयत्न करेन, असे म्हणत ते मॅनेजर साहेबाने ते ठिकाण लवकर सोडणेच योग्य ठरवले. दक्ष डोळे मिटून हसत होता, ऑफिसमधील खुर्चीवर डोके ठेवून. दक्षच्या चेहऱ्यावर आज शांतता होती. ज्यांनी त्याच्या खुशीचा आनंद लुटला होता त्यांचा नाश पाहून दक्षच्या हृदयाला शांतीची भावना आली. संध्याकाळी जेव्हा दक्ष घरी पोचला तेव्हा त्याला मेरीकडून कळलं की त्याची मॉम घरी नाहीये, ती एका किट्टी पार्टीसाठी गेली आहे. त्याला मेरीकडून कळलं की खुशीने आज तिचे डान्स क्लास थांबवले आहेत, कारण तिला बरं वाटत नव्हतं. खुशीची काळजी दक्षला थेट तिच्या खोलीत घेऊन गेली. खुशी बेडवर पडली होती. तिला पाहून दक्ष काळजीने म्हणाला, खुशी, तुझी तब्येत काय झालं आहे? मॅरीने मला सांगितलं की तू गीताजींना आज येण्यापासून रोखलंस. मला बरं वाटत नव्हतं म्हणून मी गीताजींना येऊ नये अशी विनंती केली, खुशी म्हणाली. मी आत्ताच डॉक्टरांना फोन करतो. दक्ष काळजी दाखवत डॉक्टरांना फोन करू लागला. दक्ष, डॉक्टरांची गरज नाही, फक्त पिरियड्समुळे थोडं दुखत आहे, खुशी संकोचून म्हणाली. दक्षने इतक्या छोट्याशा गोष्टीसाठी डॉक्टरांना बोलवावे असं तिला वाटत नव्हतं. काही वेळाने दक्ष तिच्यासमोर हातात गरम पाण्याची रबर बॉटल घेऊन उभा होता. याने शिकाई कर, तुला थोडा आराम मिळेल, दक्षने बॉटल खुशीकडे वाढवत असे म्हटले. मग तिने नजर वर न करता ते उचलले आणि धरले. आता कशी आहे तुझे दुःख? दक्षला आता ते सहन होत नसताना तो काही वेळाने पुन्हा एकदा खुशीच्या खोलीत आला. खुशीला खरोखरच त्या त्रासातून खूप आराम मिळाला होता. ती हसत म्हणाली, आता पूर्वीपेक्षा खूप बरी आहे. हे चॉकलेट घे. चॉकलेट खाल्ल्याने वेदना कमी होऊ शकतात.
दक्ष तिला चॉकलेट देताना असे म्हणाला. मग खुशी हसून म्हणाली, तू मस्करी करत आहेस का? दक्ष, नाही खरंच. तुला हवं असल्यास तू ते गुगलवर शोधू शकतेस. Thank you, thank you for everything. जेव्हा खुशीने दक्षला तिची इतकी काळजी घेताना पाहिलं तेव्हा तिने असं म्हटलं, ज्यावर दक्षने हसून उत्तर दिलं, जब दोस्ती की है तो निभाना तो पडेगा ही. किती फिल्मी आहेस तू. खुशीने हसत म्हटलं, मी अगदी असाच आहे. तिच्या बोलण्यावर दक्षही हसला. कसा वाटला आजचा पार्ट कमेंट करून नक्कीच सांगा. आता काहीच पार्टची आपली कथा आहे म्हणून शेवटपर्यंत नक्की साथ द्या. चॅनल सबस्क्राईब करून घ्या. याहीपेक्षा काहीतरी हटके कथा ही संपल्यावर घेऊन येईल. धन्यवाद.